आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार शेट्टींनी औकातीत राहून पंतप्रधान मोदी आणि अध्यक्ष शहा यांचं नाव घ्यावं, भाजपाचे जिल्हा नेते पुंडलिकराव जाधव यांचा खरमरीत इशारा. खासदार राजू शेट्टी यांनी आपल्या औकातीत राहून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचं नाव घ्यावं, असा खरमरीत इशारा भाजपाचे जिल्हा नेते पुंडलिकराव जाधव यांनी शिरोळ येथे बोलताना दिला. शिरोळ येथे भाजपाच्या तालुका जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी पुंडलिकराव जाधव बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे माजी चेअरमन विठ्ठलराव नाईक निंबाळकर हे होते. कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे सदस्य राजवर्धन निंबाळकर यांच्यासह सर्वच नेत्यांनी खासदार शेट्टी यांच्यावर सडकून टीका केली. जाधव खासदार शेट्टींना उद्देशून पुढे म्हणाले, तुम्ही विद्यमान खासदार म्हणून मिरवता ही कृपा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आहे, हे विसरू नका. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कारखानदारांशी संगनमत करून ऊस आंदोलन करत आहात. कारखान्याने एफ आर पी देऊ शकतात, परंतु तुम्ही सांगितल्यामुळे कारखानदार रडण्याचं सोंग करीत आहेत, असा घणाघात करीत आगामी निवडणुकीत भाजप तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल, असा इशारा दिला.
सामान्य माणसाची नाडी बघून औषध देण्याचं काम डॉक्टर करत असतो. काय नगराध्यक्ष, तसं तुम्ही दोन्ही जबाबदाऱ्या घेतल्यात. एक डॉक्टरची जबाबदारी जनतेची नाडी बघून औषध द्यायचं आणि दुसरं जनतेला काय हवंय, कोणत्या सुविधा हव्या आहेत ते बघून तेही औषध द्यायचं. म्हणजे लोकप्रतिनिधी कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण तुमच्यातून दिसतंय. आदरणीय बाळ सरकारने या ठिकाणी तोच विषय सगळा सांगितला सगळ्यांच्या समोर. आणि दलित मित्र अशोक माने साहेबांनी त्याच्या अगोदर योजना सांगितल्या. खरं म्हणजे त्या योजना आणि त्या कशा राबवायच्या योजना ह्याचं विश्लेषण दोघांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. या तालुक्यामध्ये मनात आणलं तर काय करू शकतो हे गेल्या विधानसभेच्या वेळी बाबा तुम्ही दाखवलेलं आहे सगळ्यांनी एकत्र येऊन. आणि म्हणून शिरोळ नगरपालिकेचं काय झालं हा विषय थोडासा शिरोळवाल्यांना वाईट वाटत असेल, पण तुम्ही म्हणणार भाऊ असं कसं काय, पृथ्वीराज म्हणणार तुम्ही भाऊ असं कसं काय म्हणायला लागलाय, तर मला तर काय त्याच्या बाबतीत वाईट वाटलं नाही बरं का दादा. म्हणणार काय भानगड, भाऊ असं कसं काय म्हणायला लागल्यात. तुम्हाला राग यायसाठी काहीतरी असायला पाहिजे.
आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना राग आलाय, थांबा तुम्हाला दाखवतोच आम्ही काय आहे ते. विधानसभा यायला लागली, लोकसभा यायला लागली, शिरोळ काय आहे ते शिरोळ पासून सुरुवात करतो आम्ही आणि तुम्हाला सांगतो एकदा, अशा पद्धतीचा राग आलेला आहे. आणि म्हणून हे तुम्हाला राग येण्यासाठी नेत्यानं काही नाही काहीतरी छोटंसं कारण केलेलं आहे. पृथ्वीराज, तुम्ही नाराज होऊ नका. आणि म्हणून हिंमत हारून चालत नाही कुठल्याही कामात. काळे साहेब, हिंमत हारून चालत नाही. आणि म्हणून अपयशी यशाची पहिली पायरी असते. दादा, शिरोळमध्ये जरी छोटंसं पाच पन्नास मताचं जरी काही घडलं असलं तरी विधानसभा आपण जिंकायची आहेच, परंतु लोकसभेचा गड घेऊन नरेंद्र मोदीजींना परत पंतप्रधान या देशाचा करून विधानसभेच्या कामाला लागायचं आहे. अशा पद्धतीची शपथ घेऊन तुम्ही इथनं निघायचं आहे. हे कार्यालयाचं उद्घाटन म्हणजे कार्यालयाचं उद्घाटन केलं की आपलं काम संपलं नाही. कार्यालयाचं उद्घाटन याचा अर्थच असा आहे की इथं सतत गुलाल पडला पाहिजे आणि त्यासाठी या कार्यालयाचं उद्घाटन आहे. एका कार्यालयामध्ये काम भागना झालंय, लोकांची गर्दी व्हायला लागली, तिथून इकडे यायचं, इकडून तिकडे जायचं, दादा घरी आहेत काय बघा, दादा खाली आहेत काय बघा, पृथ्वीराज कुठं आहेत बघा, अध्यक्ष कुठे बसलेत बघा, जिल्हा परिषद. एक दिवशी अशोक भाऊ असतील, एक दिवशी विजयराव असतील, एक दिवशी बाळ असतील. आणि मग अशा पद्धतीनं आपण कुणी केव्हा केव्हा काम करायचं हे जर ठरवून काम केलं तर बाबा निश्चितपणे ही यशवंती शिरोळ तालुक्यापासून शिराळ्यापर्यंत यश दिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री वाटते. खरं म्हणजे काल मला परवा दिवशी दादांनी फोन केला, भाऊ तालुका कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि तुम्ही यायला लागतंय. मी म्हणतोय आपण कुठल्या गावाला जायचं आणि कुठे जाऊन उभा राहिलोय, आणि म्हणून तुझा विषय संपलेला आहे, तू काही जरी म्हणलास तरी आता तू थांब, गरज नाही त्याची. आणि तुला अजून काही आव्हान करायचं असेल तर सांग, तसं स्टेजला स्टेज लावायची तयारी आहे. आम्ही कुठं इचलकरंजीमध्ये राहिलो किंवा शिरोळमध्ये राहिलो किंवा आणि कुठं राहिलो तरी तू पर्यायी पीक सांगून देखील चॅलेंज कर, तिथं येऊन उभा राहायची तयारी आहे. आम्हाला हे शिकवायचं काही कारण नाही. अमित शहा राष्ट्रीय नेते आमचे, नरेंद्र मोदीजी या देशाचे राष्ट्रीय नेते आहेत आणि त्यांच्या नादाला कशाला लागता? आमच्या बरोबर गल्लीत लढा, आमची तयारी आहे केव्हा पण, आणि आम्ही काही थांबणार नाही. आणि म्हणून ह्यांच्या या वल्गनाला मोजत बसायची काही गरज नाही. मला पहिल्याच मीटिंगमध्ये राजू शेट्टी तुमचं चॅलेंज समजलेलं आहे. पहिली मीटिंग दोन हजार दोन ची जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सगळेच होते आणि या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दराची क्रांती जर कुणी केली असेल तर त्याचं नाव पुंडलिक जाधव आहे. तुम्ही सांगायचं काही कारण नाही. दर मी ठरवलाय.
एक तास एफ आर पी द्यायचं काम पुंडलिक जाधवने केलंय. आणि राजू शेट्टी तुम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या दरवाजातून ढकलून खाली काढायचं काम पुंडलिक जाधवने केलंय. आम्हाला शिकवायचं नाही तुम्ही. आणि शिरोळमध्ये सांगायला लागलोय जबाबदारीनं. आणि म्हणून हे सांगताना ज्यांनी केलंय त्यांचं सांगतो. आणि तुम्ही तिथून पळून आला, सारे पाटील साहेबांनी मध्यस्थी केली आणि तुम्हाला घराकडे पाठवून दिले. तुम्ही त्यावेळी काय सांगितलं होता? तुम्ही सांगितलं होता त्यावेळी मी फक्त शिरोळच्या कारखान्यासाठी आलोय, माझा काय संबंध नाही बाकीच्या जिल्ह्याशी. आता कशाला बाकीच्या जिल्ह्याशी पळायला लागलाय तुम्ही? आता कशाला बाकीच्या तालुक्याशी पळायला लागलाय तुम्ही? आता कशाला बाकीच्या कारखान्यांचं नाव काढायला लागलाय तुम्ही? आणि मग तुम्ही कोण होता ते स्वतःला प्रश्न विचारा. आणि मग मुख्यमंत्री, मग पंतप्रधान आणि मग त्यानंतर शहा साहेबांची नावं घ्या. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा. आणि म्हणून बाळ तुम्ही तर सांगितले, पण आम्ही देखील सांगतो, तुमच्या अवकात बघून चर्चा करा. तुम्ही अगोदर गल्ली बोळातल्या कार्यकर्त्यांना सांभाळायचं बघा. ते चॅलेंज तिकडे देण्यापेक्षा आम्ही इथं माप घट्ट आहे. आमच्या जिल्ह्याचे नेते, पालकमंत्री, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि या सगळ्या शिवशाहीचे प्रणेते हे या जनतेला सांभाळण्यासाठी घट्ट आहे, कटिबद्ध आहे. गेल्या चार पाच वर्षामधलं काम अतिशय मोलाचं आणि मोजकं असं केलेलं नाही, मोलाचं आणि अतिशय भरीव अशा पद्धतीचं काम केलंय. मोजकं काम कुठे गेलं नाही. मराठा समाज असेल, बहुजन समाज असेल, त्यांना काय हवं आणि काय दिलं पाहिजे, डॉक्टराच्या पलीकडे जाऊन नाडी बघून जनतेला देण्याचं काम या शिवशाहीच्या शासनाने केलेलं आहे. कोणी घाबरून जायचं नाही, कोणी दचकायचं कारण नाही. आणि म्हणून जनता आपल्या बरोबर आहे. आदरणीय दादा, तुम्हाला मी सांगतो की आपण पुढची जी वाटचाल आहे ती नीटनेटकीपणानं, विचारानं, सगळ्यांना सोबत घेऊन कामकाज करणं अत्यंत गरजेचं आहे. आदरणीय बाबांनी मागच्या वेळेला सगळ्यांना एकत्र करून यशस्वी काम केलेलं आहे. यावेळी देखील पुढे वाटचाल करताना परत सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि एकदा तुम्हाला हाक मारायला लागली तरी तुम्ही उभा राहिल्यानंतर, बालगोपाळ विठ्ठल उभा राहिल्यानंतर सगळे भक्त येतात हो. तुमचं नावच विठ्ठलराव आहे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून विठ्ठलाचा गजर एकदा झाला रे झाला, अख्खं पंढरपूर जमतंय. शिरोळ तालुक्याचा इतिहास तुम्ही एकदा घडवला आणि तो शिरोळ तालुक्याचा इतिहास परत घडवण्यासाठी आपण जबाबदारीनं सगळ्यांनी काम करणं अत्यंत गरजेचं असं मला वाटतंय. आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. हे कार्यालय यशस्वी करण्यासाठी, इथं सतत गुलालाची उधळण होण्यासाठी मी अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी असंच भविष्यामध्ये एकत्रितरित्या येऊन हे काम यशस्वी करण्यासाठी हातभार लावावा. मी संयोजक
निंबाळकर यांनी शेट्टी यांच्यावर टीका करताना माझ्या विरोधात नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी निवडणूक लढवावी अशी भाषा करून सतत मीडियामध्ये चर्चेत राहण्याचा उद्योग आता शेट्टी यांनी बंद करावा असा सल्ला दिला.
एक ऊसाच्या परिषदेशिवाय दुसरे प्रश्न कुठले घेतले एखादं तरी उदाहरण त्यांनी सांगावं. साडे नऊशे खेडे आहेत या मतदारसंघात मला वाटतंय. कुठल्या कुठल्या खेड्यात जाऊन तुम्ही काय काय केलं, तिकडचं बघण्यापेक्षा शिरोळातले किती रस्ते किती, इथे किती लोकांना तुम्ही मदत केली हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न तुम्ही करावा. आणि इथं निवड मागच्या निवडणुकीत जर आधी खासदारला एक नगरसेवक जर निवडून येत असेल तर त्याचा तो नाही नैतिक पराभव आहे. अशा पद्धतीनं जर अशा वागण्याचा प्रयत्न कोण करत असेल आणि कुणाला तर डिवचण्याचा प्रयत्न करत असेल, मगाशी जाधव साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं, पंतप्रधानांनी येऊन राहावं, अमित शहानी येऊन राहावं आणि कुणी राहावं, अरे काय कशासाठी असलं बोलता, एवढ्यासाठी तुम्हाला निवडून दिलं नाही. मागच्या वेळा खासदार झाला त्यावेळेला तुमच्या बरोबर कोण होते? नरेंद्र मोदी होते, बीजेपीचे सगळे कार्यकर्ते होते, अमित शहा होते. सगळ्यांनी आर्थिक ताकद देऊन तुम्हाला निवडून आणण्याचा प्रयत्न केला आणि आता लागली चार वर्षात पालटता. अरे काय चाललं? बारामतीला जाऊन तिथं सत्याग्रह करता, तिथं उपोषण करता आणि आज तेच नेते एका ठिकाणी आले आणि महिन्यात तर तीन वेळा आता पवार साहेब कोल्हापुरात यायला लागले. काय समजत नाही. आता ह्या ह्या परिस्थितीत त्यांनी खरं तरी लोकांचा विचार काय समजून घ्यायला पाहिजे. उद्या सुद्धा ते आहे. काय सगळं अवघड. ज्यांच्यापासून आम्ही राजकारण शिकलो तिथंच आता आम्हाला युद्ध करायची पाळी आलेली आहे. त्यांनी खऱ्या अर्थानं सावध व्हायला पाहिजे. साहेबांनी सुद्धा आमची विनंती आहे त्यांना, तुम्ही या बीजेपीमध्ये, त्यांनी खरं तरी बीजेपीमध्ये यावं. पवार साहेबांनी स्वतःचा सन्मान शेवटच्या वयात जर राहायचा असेल तर बरोबर असणारी चौकटी तुमचा कधीही सन्मान राखणार नाहीत अशी आमच्या सगळ्यांची खात्री आहे. आणि तुमच्याबद्दल आम्हाला प्रेम आहे, तुमच्या विचारावर आम्ही चाळीस वर्ष काम केलंय, पण त्या कामाचा दाम भागवायचा असेल तर तुम्ही बीजेपीमध्ये या आणि हे स्वीकारा नरेंद्र मोदींना. अरे नरेंद्र मोदी बारामतीला येऊन उद्घाटनाला चालतात, आणि आता त्यांचा विचार लागलीच एक वर्षभरात नको झाला. अनेक पद्धतीनं अनेक गोष्टी या राज्यामध्ये घडायला लागलेल्या आहेत. मराठा आरक्षणाचं आता सांगितलं, बाळांनी सांगितलं, आमच्या डॉक्टरनी सांगितलं. अहो काय आरक्षण, बहुजनच्या बहुजन समाजातल्या लोकांनी राज्य केलं महाराष्ट्रावर, त्यांच्या कुणाच्या मनातही आलं नाही. पण एक ब्राह्मण मुख्यमंत्री, ब्राह्मण, त्यांना आपल्याला खऱ्या अर्थानं आरक्षण दिलंय. खरं तरी त्याचं कौतुक करावं तेवढं आहे, त्याच्या अभिनंदनाचा ठराव आज आपण इथं करायला पाहिजे.
भाजपाने मराठा व सर्वांना चांगले आरक्षण दिलं आहे. मराठा आरक्षण कोर्टात टिकणार यात शंका नाही. सरकार जनतेसाठी काम करीत आहे. वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत, त्याचा फायदा नागरिकांनी करून घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, जयसिंगपूर नगराध्यक्ष डॉक्टर नीता माने, गोकुळचे संचालक अनिलराव यादव, विठ्ठलराव नाईक निंबाळकर आदींनी मनोगत व्यक्त केली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी नगरसेवक रामचंद्र डांगे, धनाजीराव जगदाळे, मुकुंद गावडे, योगिता कांबळे, महावीर तकडे आदी प्रमुखांबरोबर तालुक्यातील बूथ प्रमुख, शिरोळ नगर परिषदेचे भाजपा नगरसेवक, सरपंच, भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पृथ्वीराज यादव यांनी केलं, तर आभार मिलिंद भिडे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
सरकारने दहा टक्के आरक्षणाचा निर्णय केंद्रात पंतप्रधान मोदी साहेबांनी घेतला सवर्णांना, ते सगळ्यांना सरसकट दहा टक्के जो खाली आहे आठ लाखाच्या खालचा. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सर सरकारने उल्लेख केला ब्राह्मण म्हणून, त्या ब्राह्मणा आमच्या तेरा मराठा मुख्यमंत्री झाले त्यांना कळालं नाही आणि एका ब्राह्मणाला कळालं लक्षात. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा आरक्षणासाठी सोळा टक्के आरक्षण टिकणारं घेतलं आणि त्याचबरोबर मोदी साहेबांनी दहा टक्के आरक्षण हे सा आर्थिकदृष्ट्या दुर्बलासाठी घेतलं. आणि दहा सोळा दहा सव्वीस टक्के आरक्षण त्या सगळ्या लोकांना लागू होणार आणि आठ लाखाची जी हे अट आहे, आठ लाखाच्या पुढे कोणच नाही लक्षात ठेवा. पन्नास एकर जमीन जरी असली आपण हिशोबाने आठ लाखाच्या खालीच राहतोय सरकार, म्हणजे पंचवीस वर्षाखाली राहायचा प्रयत्न करत होतो. तेव्हा या दोन्ही केंद्रातले पंतप्रधान मो-, मोदी साहेब आणि महाराष्ट्राचे फडणवीस साहेब या दोघांचं अभिनंदनाचा ठराव आदरणीय सरकारने मांडला. त्याला मी आमच्या शिरोळ तालुक्याच्या सर्व भारतीय जनता पार्टी जनतेच्या वतीनं त्याला मी अनुमोदन देतो. जाता जाता सरकारने एक उल्लेख केला की फिरायला पाहिजे, निश्चितपणे आपल्याला फिरायचं आहे आणि मोठी गाडी घेऊन फिरायचं आहे, म्हणजे रेल्वे गाडीच घेऊन फिरायचं, एवढे मोठे डबे भरू त्यात. पण मी सुरुवातीला अंदाज घेत होतो, जसं आपण बी जे पीमध्ये गेलो आणि दबकत दबकत पण यश आलं, तसं आताही मी अंदाज घेतला की बाबा आपण रिस्पॉन्स आहे का, निवडून येणं वेगळं, आणि पार्टीत तयार होणं, भाऊ भाऊ आता पार्टीत काम करतो. आम्ही निवडून लोक आणले पण पार्टी तयार झाली काय घेण्याचा अंदाज घेतला आणि निश्चितपणे प्रत्येक गावामध्ये पंचावन्न गावामध्ये भारतीय जनता पार्टी तयार झालेली आहे. आणि नजीकच्या काळामध्ये आपण मंडळी शिदोरी घेऊन बरोबर फिरायचं ठरले, त्याप्रमाणे आपण फिरणार आहोत. मी काय भाषण करणार नाही, फक्त अनुमोदन दिलं. यानंतर आमच्या जयसिंगपूर मंडलचे अध्यक्ष मिलिंद भिडे आपला आभार मानतील.